राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
गुड मॉर्निंग, मी सुदेशना धुतमाल. आज दिनांक पंधरा सप्टेंबर दोन हजार चौदा. आपण ऐकत आहात नमस्कार लाईव्हचं सकाळचं बातमीपत्र. सुरुवातीला हेडलाईन्स. सात अपक्ष आमदार राष्ट्रवादीत प्रवेश करणार असल्याचे संकेत. महायुतीच्या जागा वाटपाचा तिढा कायम, भाजपा एकशे पस्तीस जागांवर ठाम. आटीतटीच्या लढतीत लोहा पंचायत समितीवर शिवसेनेचा भगवा, काँग्रेस सदस्याची मतदानाला दांडी. मातोश्रीवर नांदेड उत्तर दक्षिणसाठी इच्छुकांच्या मुलाखती, दावेदारांची संख्या वाढल्याने अंतर्गत घुसफूस. आज विद्यापीठात बदलती पत्रकारिता आणि पत्रकारितेसमोरील आव्हाने या विषयावर व्याख्यान. ज्येष्ठ पत्रकार समीक्षक प्रवीण बर्दापूरकर, श्रीकांत बाहेती साधणार विद्यार्थ्यांशी संवाद. आता बातमीपत्र विस्ताराने. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर चार अपक्ष आमदार काँग्रेसमध्ये दाखल झाल्यानंतर आता आज विविध भागातले सात अपक्ष आमदार राष्ट्रवादीत प्रवेश करणार असल्याचे संकेत आहेत. या सात आमदारांमध्ये पिंपरी चिंचवडचे लक्ष्मण जगताप, बार्शीचे आमदार आणि सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री दिलीप सोपल, भोसरीचे आमदार विलास लांडे, दौंडचे आमदार रमेश थोरात तर कराडचे बाळासाहेब पाटील यांच्या नावाची चर्चा आहे. यापैकी बहुतांश आमदार आधीपासूनच राष्ट्रवादीशी संलग्न होते, मात्र आज ते अधिकृतपणे राष्ट्रवादीत दाखल होणार आहेत. नुकतीच झालेली लोकसभेची निवडणूक लक्ष्मण जगताप शेकापतून लढत होते, मात्र आता ते स्वगृही म्हणजेच राष्ट्रवादीत परतण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर भोशीचे आमदार विलास लांडे, पिंपरी चिंचवडचे आमदार लक्ष्मण जगताप, बार्शीचे आमदार दिलीप सोपल, कराडचे आमदार बाळासाहेब पाटील, दौंडचे आमदार रमेश थोरात आदींचा समावेश आहे. महायुतीच्या जागा वाटपाचा तिढा दिवसेंदिवस कमी होण्याऐवजी वाढताना दिसत आहे. शिवसेनेकडून स्वातंत्र्य लढवण्याची चाचपणी सुरू झाल्याच्या बातम्या आल्यावर आता भाजपानेही जास्तीत जास्त जागा पदरात पाडून घेण्यासाठी प्रयत्न सुरू केले आहेत. काल भाजपाचे महाराष्ट्र प्रभारी राजीव प्रताप रुडींनी पुण्यात पत्रकार परिषद घेऊन एकशे पस्तीस जागांची अपेक्षा जाहीर केली आहे. घटक पक्षांना जागा दिल्यावर उरलेल्या जागा निम्म्या निम्म्या वाटून घ्याव्यात असा प्रस्ताव भाजपानं शिवसेनेसमोर ठेवल्याचं रुडींनी स्पष्ट केलं आहे.
काल लोहा पंचायत समितीच्या सभापती पदाची निवड झाली. या निवडीमध्ये दोन्ही बाजूंनी बारा बारा असे सदस्य असताना निवडणूक घेण्यात आली. या निवडणुकीमध्ये शिवसेनेने बाजी मारत सभापती उपसभापती पद कायम राखले. लोहा पंचायत समितीमध्ये काँग्रेस तीन, राष्ट्रवादी तीन तर माजी आमदार प्रताप पाटील समर्थक सहा असे बलाबल आहे. मागच्या वेळी आघाडी आणि चिखलीकर समर्थक यांच्यातील समान सदस्य संख्येमुळे मतदान न घेता टॉस करण्यात आला. यावेळी चिखलीकर गटाच्या बाजूने टॉस पडत सभापतीपदी अनुसया वैजाळे तर उपसभापतीपदी लक्ष्मण बोडके यांची निवड करण्यात आली. यावेळी मात्र मतदान घेण्यात आले. काल झालेल्या मतदानाला आघाडीकडून काँग्रेसच्या शेवडी गणातील वैशाली शेळके या अनुपस्थित राहिल्याने निकाल शिवसेनेकडून लागला आणि सभापतीपदी सो सोनाली ढगे तर उपसभापतीपदी रोहित पाटील यांची निवड झाली. वेळ झाली छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
आरोग्य, व्यवसाय, शिक्षण व आर्थिक प्रगतीतील अडथळ्यांचे मूळ कारण म्हणजे वास्तुदोष. आमच्याकडे कौटुंबिक अडचणी, व्यवहारातील समस्यांवर खात्रीशीर सल्ला मिळतो. आपल्या राहत्या घराचे वास्तुदोष काढा आणि झपाट्याने प्रगती करा. नवीन बांधकाम वास्तुतज्ञाच्या सल्ल्यानेच करा. आमच्याकडे वास्तुविषयक सल्ला तसेच रत्न व रुद्राक्ष वापराबद्दल खात्रीशीर मार्गदर्शन मिळेल. संपर्क इंजिनियर अनिरुद्ध शिरसाट, सत्त्याण्णव चौसष्ट शून्य दोन बावीस नव्याण्णव. शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा flower and flowers, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन. प्रत्येक कार्यक्रमाची रंगत वाढते आकर्षक स्टेज डेकोरेशननी. घर कार्याला शोभा येते सुशोभित मूर्ती आणि फर्निचर सजावटीने. लग्न उत्सवातील स्टेज डेकोरेशन, शाळेचे प्रोजेक्ट, सजावटी आणि थर्माकॉलच्या आकर्षक मूर्तीसाठी संपर्क करा राष्ट्रीय पुरस्कार प्राप्त डेकोरेटर रवींद्र पाठक यांच्याशी. संपर्क नव्याण्णव बावीस नव्वद नव्याण्णव चौऱ्याहत्तर. घर बांधकाम, हॉटेल, मॉल, महाविद्यालय, बंगलो तसेच रुग्णालय बांधकामासाठी लागणारे vitrified tiles, wall tiles, granite, Kadappa, sanitaries item Tandur मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल. घराच्या सुशोभीकरणासाठी बाथरूम, टॉयलेट, पार्किंग, किचनवटा आदींची उभारणी मार्बल शिवाय होणार कशी? त्यासाठी संपर्क करा सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल, विद्युतनगर, नांदेड तसेच गुंडेवार पेट्रोल पंपाजवळ, आनंदनगर, नांदेड. संपर्क चौऱ्याण्णव तेवीस शून्य तीन पन्नास पस्तीस.
नांदेडच्या खवय्यांसाठी शुद्ध शाकाहारी आणि रुचकर भोजनाची उत्तम व्यवस्था. स्पेशल थाली दालबाटीसाठी प्रसिद्ध भोजनालय. आमरस, श्रीखंड, गुलाबजामुन, मठ्ठ्याचा आस्वाद घ्यायचा असेल तर अवश्य भेट द्या. खमंग, चटपटीत आणि रुचकर जेवणासाठी सुंदामाता भोजनालयाशिवाय पर्याय नाही. सुंदामाता भोजनालय, जुना मोंढा, नांदेड.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत. नांदेड दक्षिण आणि उत्तरसाठी आज शिवसेनेच्या वतीने मातोश्रीवर इच्छुकांच्या मुलाखती घेण्यात येणार आहेत. त्यामुळे दावेदार उमेदवार गटातटाने मुंबईमध्ये दाखल झाले आहेत. नांदेड दक्षिणसाठी जिल्हा प्रमुख हेमंत पाटील यांचे नाव चर्चेत असताना शिक्षण सम्राट म्हणून ओळखले जाणारे संतू खांबर्डे यांनीही प्रयत्न चालवले आहेत. त्याचबरोबर महानगरपालिकेचे विरोधी पक्षनेते दीपक रावत, बाळू खोमने, बालाजी पुयाड यांनी मुंबई गाठली आहे. तर नांदेड उत्तरसाठी माजी महापौर सुधाकर पांढरेसह जिल्हा प्रमुख प्रकाश कोटगे, माजी खासदार सुभाष वानखडे यांच्यासह सहसंपर्क प्रमुख मनोजराज भंडारी, महेश खेडकर, डॉक्टर सुनील कदम यांची नावे चर्चेत आहेत. आज होणाऱ्या मुलाखतीमध्ये कोणता नेता आपली पक्षनिष्ठा आणि आपला प्रभाव दाखवतो ते दिसून येणार आहे. दिवसेंदिवस सर्व क्षेत्रात मोठे बदल होत आहेत. पत्रकारिता क्षेत्रातील आता अक्लिप्त असे बदल होताना दिसत आहेत. पेपरवरील पत्रकारिता आता पेपरलेस पत्रकारितेकडे वळत असून पत्रकारितेने सोशल मीडियावरही आपले अधिराज्य गाजविले आहे. त्या अनुषंगाने आज स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठामध्ये बदलती पत्रकारिता आणि पत्रकारितेसमोरील आव्हाने या विषयावर माध्यमशास्त्र संकुलनाच्या वतीने ज्येष्ठ पत्रकार समीक्षक प्रवीण बर्दापूरकर यांच्या व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले आहे. आज सकाळी अकरा वाजता होणाऱ्या या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर पंडित विद्यासागर हे राहणार आहेत. तर प्रमुख पाहुणे म्हणून नमस्कार लाईव्ह वृत्त समूहाचे संस्थापक उद्योग श्री श्रीकांत बाहेती हे राहणार आहेत. कार्यक्रमाला माध्यमशास्त्र विभागाच्या विद्यार्थ्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन दीपक शिंदे यांनी केले आहे. आता बातम्या संक्षिप्त स्वरूपात. जम्मू काश्मीरमधील पूरग्रस्तांसाठी आज मजाविपच्या वतीने मदत फेरीचे आयोजन. आचारसंहितेमुळे विश्रामगृहे, लाऊडस्पीकर, पक्ष कार्यालयांनाही निर्बंध लागू. राष्ट्रीय खेळाडू धनाजी देशमुख यांचा जिल्हाधिकाऱ्यांच्या वतीने सत्कार. आज असणारी काही वाढदिवस: सचिन रातोळे, मनोज येंगुलवार, राकेश देशू, दीपेंद्र दीक्षित, अंजू मिश्रा, अरिहंत भंडारी, चंद्रपाल सिंग राठोड या सर्वांना नमस्कार लाईव्हतर्फे वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शेवटी पुन्हा हेडलाईन्स. सात अपक्ष आमदार राष्ट्रवादीत प्रवेश करणार असल्याचे संकेत. महायुतीच्या जागा वाटपाचा तिढा कायम, भाजपा एकशे पस्तीस जागांवर ठाम. आटीतटीच्या लढतीत लोहा पंचायत समितीवर शिवसेनेचा भगवा, काँग्रेस सदस्याची मतदानाला दांडी. मातोश्रीवर नांदेड उत्तर दक्षिणसाठी इच्छुकांच्या मुलाखती, दावेदारांची संख्या वाढल्याने अंतर्गत घुसफूस.
आज विद्यापीठात बदलती पत्रकारिता आणि पत्रकारितेसमोरील आव्हाने या विषयावर व्याख्यान ज्येष्ठ पत्रकार समीक्षक प्रवीण बर्दापूरकर, श्रीकांत बाहेती साधणार विद्यार्थ्यांशी संवाद. आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया सायंकाळच्या बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार. जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
आमची पत्रकारिता असणार आहे समाजातील भोंदूगिरी पोखरून काढणारी. मी Bhujang Chavan तुम्हाला सांगणार आहे विकसित डोळसपणा समाजातल्या शेवटच्या टोकापर्यंतचा.
मी प्रशांत चलिंद्रवार तुम्हाला देणार आहे आज, आत्ता आणि ताबडतोब घडलेली प्रत्येक बातमी सखोल विश्लेषणासह. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्या जवळ.
नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्या जवळ.